त्या गाड्यांमध्ये आता सगळ्या चेक केल्या त्याच्यामध्ये रॉयल्टी आहे परंतु रॉयल्टी आहे त्यांची सहा सास आणि त्यापेक्षा जास्त माल त्याच्यामध्ये आहे तर त्या जो अतिरिक्त जो माल भरलेला आहे त्याच्याबाबत त्यांच्यावर अनधिकृत दंड लावून त्यांना तो जमा करण्यासाठी त्या तहसील कार्यालयात जमा करत आहेत गाड्या साधारण हे उत्खनन जिथे होतं तिथे मोजमाप करण्यात येईल का काय पण आपल्या हद्दीमध्ये नाही वाडा तालुक्यातून तिकडनं गाड्या भरून येतात त्या त्याच्या सविस्तर तहसीलदारांचे विचारून सांगू शकतो काय आहे आणि काय मागण्या आहे या ठरक थांबवण्याचा एकच उद्देश आहे का जवळजवळ ती रॉयल्टी आहे सहा ब्रासची आणि गाड्या भरल्यास साडे दहा बरास रात्र दिवस या ठिकाणी गाड्या चालतात शेड्युलिरिया आहे पेसा एकट आहे आणि पेसा मध्ये हा गावाला अधिकार दिलेला आहे तरीसुद्धा शासनाची फसवणूक करून या जी आर वाले असेल मांटो कार्गो असेल अनेक या ठिकाणी गाड्यांच्या रात्र दिवस चालू आहेत माणसांची दैनादय दे केली जाते ओव्हरलोडच्या गाड्या बाजारमधून आणल्या जातात विद्यार्थी त्या ठिकाणी जातात विद्यार्थ्यांच्या विद्यार जाता पण डोकीवर हे काही माती पडलेली आहेत छोटे छोटे दगडसुद्धा पडलेले आहेत आता आपण समोर बघतो या गाड्या या गाड्यांचा ओव्हरलोड अशा वाईट पद्धतीने आहे आणि साधे गाव पातळीवर जो याच्यामध्ये आमदार निधीतून खासदार निधीतून जो शासकीय निधीतून जो काही निधी येतो तोही रस्ते हे लोक खराब करतात कुठेही आज बोईसर पालघर म्हणा किंवा मनोहर हा पालघर रोडचा म्हणा छोटे छोटे हे खड्डे पडलात ते पण खड्ड्यांकडे हे दुर्लक्ष कोणतीही कंपनी लक्ष देत नाही आणि आमचं एकच उद्देश आहे भूमिशन आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून स्थानिक लोकांचं रिक्षा असेल ट्रक असेल टॅम्पो असेल अशा ठिकाणी थोडंसं जरी त्यांना डाऊट आलं त्यांच्या ठिकाणी मोटरसायकली पाठवतात फोर व्हीलर पाठवतात आणि कुठे पाठलाग करून त्यांच्या गाड्या अडवल्या जातात आणि तातडीने त्यांच्याकडे फाईन मारली जाते दंड वसूल केले जाते परंतु रात्र दिवस शासनाच्या समोर शासनाच्या डोळ्यासमोर एवढ्या मोठ्या प्रमाणात या गाड्या जातात शासन दुर्लक्ष का करते काय यांचं साठेलोठं आहे का पोलिसांचं साठेलोठा आहे का महसूल खात्याचा साठालोटा आहे का म्हणजे आम्हाला एवढा हा प्रश्न पडतो आहे का जी आर जी कंपनी मांटो कार्गो कंपनी का हे काय कोणाच्या वापायची आहे का आम्हाला तुम्ही कुठेही जा शासनाला योग्य तो महसूल मिळाला पाहिजे स्थानिक लोकांच्या रस्त्याच्या ठिकाणी वापरतात तो रस्ते झाले पाहिजेत आणि ओव्हरलोडच्या ज्या गाड्या आहेत त्या तातडीने बंद झाल्या पाहिजेत ह्या जर बंद नाही झाल्या तर भूमिशण आदिवासी एकता परिषद तीव्र आंदोलन केल्याशिवाय सोडणार